नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत BMC homeguard Bharati 2025. Homeguard पदासाठी 2771 जागांसाठी भरती निघालेली आहे. 10वी पास उमेदवारांना सुवर्णसंधी आहे. तर संपूर्ण माहिती बघूया. बृहमुंबई तब्बल 2771 होमगार्ड BMC homeguard भरती 2025 या पदाच्या जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली असून इच्छुक उमेदवारांसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 10वी पासवर आहे मित्रांनो, सुवर्णसंधी आहे. विद्यार्थ्यांसाठी नोकरीची ही सुवर्णसंधी असून आवश्यक कागदपत्रासह 10 जानेवारी 2025 या शेवटच्या मुदतीच्या आत ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचे आहेत. या भरतीसाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि इतर सर्व माहिती खाली बघूया. माहिती सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी खालील दिलेल्या माहिती लक्षपूर्वक वाचा. अधिकृत जाहिरात व ऑनलाईन अर्ज लिंक टेलिग्राम चॅनलवर दिली गेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. भरती विभाग महाराष्ट्र होमगार्डद्वारे जाहिरात प्रसिद्ध केली आहे. भरती प्रकार महाराष्ट्र सरकारच्या गृह विभाग अंतर्गत या भरतीसाठी परवानगी दिली गेली आहे. एकूण पदे 2771 जागा आहेत. पदाचे नाव आहे होमगार्ड जवान. शैक्षणिक पात्रता तर या भरतीसाठी 10वी उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. मानधन किती आहे तर 1283 रुपये प्रतिदिन मानधन दिले जाणार आहे. तुम्हाला ही सर्व माहिती टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. पदाचे नाव BMC homeguard. या जाहिराती अंतर्गत होमगार्ड 2025च्या पदासाठी भरती घेण्यात येणार आहे. तर आता आपण पदसंख्या बघणार आहोत. या पदासाठी 2771 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता काय आहे तर या पदाच्या शैक्षणिक पात्रतेनुसार किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा काय आहे तर उमेदवारासाठी 20 ते 50 वर्ष वयोमर्यादा दिली गेलेली आहे. अर्ज पद्धती कशी आहे तर पात्र उमेदवारांनी अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. भरतीसाठी इतर पात्रता: पुरुष उमेदवार उंची 162 सेंटीमीटर, महिला उमेदवार उंची किमान 150. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. जाहिरातीनुसार अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 जानेवारी 2025 ही दिलेली आहे.
महत्त्वाचे, तर उमेदवार मुंबई उपनगरीय रेल्वे परिसरात जिल्ह्यातील अंतर्गत राहणारे यांना अर्ज करता येतील. इतर जिल्ह्यातील अर्ज बाद ठरतील. आवश्यक कागदपत्र कोणती आहेत ती सुद्धा आपण इथे बघणार आहोत. रहिवासी प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, 10वीचे प्रमाणपत्र, जन्मतारीख दाखला, शाळा सोडल्याचा दाखला. नोकरीच्या शोधात असणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा जवळच्या व्यक्तींना ही माहिती नक्की शेअर करा. अशाच करिअर आणि रोजगार विषयक संधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की भेट द्यायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.